8 नंबरच्या तासावरील प्रेक्षकांना विनंती आहे, 8 नंबरच्या तासावरील प्रेक्षकांना विनंती आहे, मागं सारख्या गाड्या सुटल्या.
2 पळतोय आणि 2 मध्ये लढत चालू आहे. सुंदर असं मैदान आणि सुंदर अशा मैदानाचा गट क्रमांक 2 लशी या ठिकाणी पाऊस पडलाय. गाड्या सुटल्या. गट क्रमांक 3 सुटला. हनुमान जयंती आणि शाबीर वली बाबा उर्सानिमित्त आयोजित केलेलं गांधलीकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील गट क्रमांक ओपनचा 3 पळतोय आणि 3 मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर अशी लढत लढत लढत.
हा गट सुटलेला आहे.
पाठीमागं सारखा.
4 सुटला आणि 4 मध्ये लढत चालू झाली. लक्ष द्या. सुंदर अशा मैदानाचा सुंदर गाड्या सुटल्या. गट क्रमांक या मैदानाचा 6 सुटला आणि 6 मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा मैदानाचा सुंदर असा गट क्रमांक 6 पळतोय. हनुमान जयंती आणि शाबीर वली बाबा उर्सा निमित्त आयोजित आणि लढत चालू झाली. सुंदर अशा मैदान आणि सुंदर अशा मैदानातील गट क्रमांक 7 पळतोय. ओपनचा थरार आहे आणि नाशिक रिंगीचा थरार. सुंदर गाड्या आणि सुंदर अशी लढत लढत बघा.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, पाठीमागं सारखा गाड्या सुटल्या.
8 पळतोय आणि 8 मध्ये लढत चालू झाली. लक्ष द्या कशी पळताय. हा भव्य आणि दिव्य सोहळा आहे. गांधलीकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि 9 मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा मैदानातील गट क्रमांक 9 पळतोय. गांधलीकरांचं भव्य आणि दिव्य मैदान, ज्या मैदानामध्ये प्रत्येक गटामध्ये बाहेर गेलेल्या गाडीवर लक्ष द्या. सुंदर असा गट क्रमांक 10 आणि 10 मध्ये लढा.
पाठीमाग सारखा, पाठीमाग सारखा.
या मागे या बघा लढत. गट क्रमांक 11 पळतोय आणि 11 मध्ये लढत चालू आहे. मागे 12 वाले सज्ज व्हा, 12 वाले पाठीमागे सज्ज व्हा. सुंदर अशी लढत चालू आहे. लढत लढत 12 सुटला आणि 12 मध्ये लढत चालू आहे. लक्ष द्या. सुंदर अशा नाही सामन्यातल्या गाड्या त्या स्टेजवरची.
गाडी हाकासाठी खाली यायचंय. आकाश ड्रायव्हर वाघलगाव.
15 सुटला. 16, 17, 18, 19, 20 वाले लगेच खाली जावा. 15 पळतोय. हनुमान जयंती आणि शाहपीर वली बाबा उर्सा निमित्त आयोजित केलेलं गांधेलीकरांचं मैदान. लढत 24 तास क्रमांक 6 विठ्ठल मामा राजपूत महाजन राजपूत पांढरी पिंपळगाव बाजू आणि लढत चालू आहे. लढत सुंदर असा गाड्या सुटल्या. 18 सुटला आणि 18 मध्ये लढत चालू आहे. लक्ष द्या, मागे 19 लावून घ्या. सुंदर गाड्या आणि सुंदर अशी लढत. 19 पळतोय. हनुमान जयंती आणि शापीर वली बाबा उरूस आयोजित भव्य आणि दिव्य बैलगाड्यांचा जंगी सोहळा आणि त्यातला गट क्रमांक 19.
गाड्यावरती लक्ष असू द्या.
एक आगळं आणि वेगळं मैदान, ज्या मैदानामधला गट क्रमांक 21 सुटला. 21 मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या, सुंदर अशी गाड्या सुटल्या. गट क्रमांक 22 सुटला आणि 22 मध्ये लढत चालू आहे. लक्ष द्या, लढत चालू आहे आणि हे बैलगाडी क्षेत्र आहे. बाहेर गेलेल्या गाडीवर लक्ष द्या. 23 पळतोय आणि 23 मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशी लढत. कोण आहे? 24 पळतोय. 25 सुटला. शेवटचा गट पळतोय. हनुमान जयंती आणि शाबीर वली बाबा उर्सा निमित्त आयोजित केलेला मैदानातला शेवटचा गट, गट क्रमांक 25.